Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. राहुरी पोलिसांनी अवैध दारू वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई केली आहे. तर या कारवाईत 87 हजारांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. या प्रकरणी आकाश भाऊसाहेब लेकुळे, वयवर्ष 25, राहणार शनी चौक राहुरी आणि सुनील विठ्ठल जगधने, राहणार देसवंडी, तालुका राहुरी या दोन व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला. आज सकाळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शहरातून दारूची अवैध वाहतूक होतीये. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी तात्काळ एक पथक तयार करून राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कारवाईसाठी पाठवलं. पथकानं बातमीच्या ठिकाणी सापळा रचून गोटुंबे आखाडा येथे होंडा शाईन MH 17 CC 7566 या दुचाकीवरून अवैध दारूची वाहतूक करताना आकाश लेकुळे आणि सुनील जगधने यांना रंगेहात पकडलं. त्यांच्याकडून 7,680 रुपये किमतीची देशी दारू आणि 80,000 रुपये किमतीची होंडा शाईन दुचाकी असा एकूण 87,680 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय आणि त्यांच्यावर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली head constable Arjun Darkunde, Satish Aware, police Naik Ganesh Sanap, constable Bhausaheb Shirsat आणि हवालदार शकूर सय्यद यांनी केली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.